नमस्कार, ब्लॉग आर थंडरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काही विषय घेऊन मित्रांनो, आपण दररोज काहीतरी नवीन घेऊन येत असतो आणि त्याचप्रमाणे आपण boisar Tarapur MIDCच्या संदर्भात आपण आज विषय घेऊन आलेलो आहोत. आणि तो असा आहे की वंदना गारमेंट कंपनीकडे जो जाणारा रोड आहे त्या ठिकाणी हर वर्षी दरवर्षीप्रमाणे त्या ठिकाणी पावसाचं पाणी जमलं जातं आणि त्याचप्रमाणे त्या ठिकाणी आता या boisar Tarapur MIDC मार्फत काम चालू आहे आणि ते 1.5-2 महिने झालं ते नाल्याचं काम चालू असून त्या ठिकाणी जो जाणारा रोड आहे तो ब्लॉक करून ठेवण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी सायकल घेऊन जाता येत नाही, रिक्षा घेऊन जाता येत नाही, तिथे मोटरसायकल घेऊन जाता येत नाही, तिथे अन्य वाहन घेऊन जाता येत नाही. आणि त्या ठिकाणी जाण्यासाठी रामदेव कंपनी या ठिकाणी जाण्यासाठी 1 किलोमीटरचं अंतर फिरून जावं लागत आहे रिक्षा चालकांना, वाहन चालकांना आणि तेथील असलेले कामगार चालकांना, कामगार लोकांना. अशा पद्धतीने त्या ठिकाणी कामगार लोकांना त्रास होत आहे, रिक्षा चालकांना त्रास होत आहे. जर रिक्षा चालक जर त्या ठिकाणी पॅसेंजर घेऊन गेला तर त्या ठिकाणी रोड ब्लॉक असल्याकारणाने 1 किलोमीटर फिरून जावं लागतं. आणि MIDC मार्फत जे 1.5 महिन्या 2 महिन्यापासून त्या रोडवरती जी कामं केलेली आहेत ती अजूनपर्यंत पूर्ण झालेली नाहीत. आणि माझ्याकडून आणि माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून मी MIDC अधिकारी boisar Tarapur यांना विनंती करतो की तो जो रोड ब्लॉक केलेला आहे, वंदना गारमेंट या ठिकाणी जाण्यासाठी जो रोड आहे तो आत्ता सध्या बंद करून ठेवण्यात आलेला आहे. भरपूर असा त्रास रिक्षा चालकांना, कामगार तेथील असणारे काम करणारे कामगार लोक यांना तो त्रास होत आहे. आणि हा त्रास कामगार लोकांना होऊ नये, रिक्षा चालकांना होऊ नये, त्या ठिकाणी इतर वाहन चालकांना होऊ नये. त्या ठिकाणी जो रोड ब्लॉक केलेला आहे तो व्यवस्थित सुरळीत व्यवस्थित बनून तो नालाच व्यवस्थित लवकरात लवकर बनून तो लवकरात लवकर त्या नाल्याचं काम आटपून तो रोड चालू करून देण्यात यावा असं boisar Tarapur MIDCच्या अधिकाऱ्यांकडे विनंती करतो. कारण की रिक्षा चालकांना भरपूर असा त्रास होत आहे, त्यांचा वेळ वाया जात आहे आणि हा वेळ वाचवण्यासाठी boisar MIDCच्या अधिकाऱ्यांनी तो वंदना गारमेंट लोबा कंपनीच्या इथे जो रोड खोदून ठेवलेला आहे तो लवकरात लवकर त्या ठिकाणी रोड व्यवस्थित करून तो रोड चालू करून देण्यात यावा. आणि भरपूर असा त्रास MIDCच्या कामगारांना सुद्धा होत आहे, रिक्षा चालकांना सुद्धा होत आहे. हा त्रास पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी पाणी भरल्यामुळे त्या ठिकाणी MIDCच्या माध्यमातून कामं केली जातात, त्याचं आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी तो त्या ठिकाणी नाला वगैरे बनवून घेण्याचं काम त्यांच्यामार्फत चाललेलं आहे आणि व्यवस्थितपणे सुरळीतपणे काम चालू आहे. पण त्या कामामुळे इतर वाहन चालकांना किंवा कामगार लोकांना येण्या जाण्यासाठी सुद्धा त्रास होत आहे. याचीही काळजी MIDCच्या अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. आणि या ठिकाणी जो जाणारा रोड आहे प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी पाणी भरलं जातं. आता ह्या वेळेस पाणी भरतं का नाही याची पाहणी MIDCच्या अधिकाऱ्यांनी नक्की करावी त्या ठिकाणी. आणि हा जो रोड आहे आत्ता सध्या तरी व्यवस्थितपणे तरी चालू करून देण्यात यावा. आणि हा रोड ब्लॉक केलेला आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी बघा, हा जो रोड ब्लॉक झालेला आहे या ठिकाणी खोदकाम केलेलं आहे. अशा पद्धतीचं खोदकाम आहे की त्या ठिकाणी साधं कामगारांना जाताही येत नाही. जे कामगार पायी चालत जातात त्यांना सर्वात मोठा त्रास होतो. त्यांना वेळेत त्या ठिकाणी पोचायचं असतं त्यांच्या कामावरती. आणि अशाच पद्धतीने जर रोड ब्लॉक त्या ठिकाणी केलेला असेल तर कामगार त्या ठिकाणी स्वतःच्या कामावरती लवकर पोचला जाऊ शकणार नाही. याची दक्षता ही MIDCच्या अधिकाऱ्यांनी व्यवस्थितपणे घ्यावी. आणि जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. याच ठिकाणी आपण व्हिडिओ थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.